मस्त. किती बोले आता सर हे?
हे पाचशे बोल आहेत.
म्हणजे पाचशे दोन हजार होते आणि जबरदस्त आहे एकदम.
दोन हजार.
आमच्या तेवढ्यात दोन फुल केलं.
हो हो, पानाची पान लांबी पण माझ्या मते एक तलवार आणि पान आहे, चार ते साडेचार फुटाचं पान आहे अगदी तळातून केवढं लांब आहे आणि त्या पानाला पान भिडलेलं आहे तिकडे. मस्त आहे एकदम, एकदम जबरदस्त.
म्हणजे चांगलीच ग्रोथ झालेली आहे.
सर नमस्कार.
नमस्कार जी,
सर तुमचा परिचय द्या आणि एक पत्ता सांगा इथलचा.
मी चंद्रशेखर गुरमुले, बोरगावमध्ये आपला प्लॉट येतो, ते तालुका उमरेड येतो, जिल्हा नागपूर.
नागपूरपासून साधारण एक तीस पस्तीस पस्तीस किलोमीटर अंतरावरती.
नागपूरपासून पस्तीस किलोमीटर. हा.
आता हा ड्रॅगन फ्रूट बघतो आपण, बरोबर ना? किती वर्षाचे झाड झालेले?
हे झाले आता दोन होईल आता जूनमध्ये.
दोन वर्षाचे झाड झाले, या जूनला दोन वर्षाचे होतात.
जून हां दोन.
तर ज्यावेळेस आपण एक वर्षापूर्वी आपली भेट झाली, आपण एक प्लॉट विजिट केली त्यावेळी, बरोबर ना?
हो बरोबर.
त्यावेळेचे झाडं आणि आत्ताच्या झाडामध्ये काय फरक वाटतो?
म्हणजे जमीन आणि आसमान म्हणतो ना तसा फरक आहे.
हा नेमके आपले बघा महाराष्ट्र, हो,
म्हणजे त्यावेळेस जी ग्रोथ होती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त ग्रोथ आहे.
आणि त्यावेळेस पण तुम्ही एक ऑर्गॅनिक कंपनीचं काम करत होता आणि ट्रीटमेंट करत होता.
करत होतो, हा करत होतो.
तर साधारण सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी वापरून तुम्हाला किती दिवस झाले? म्हणजे
झाले आठ याला सात ते आठ महिने झाले,
सात आठ महिन्यापासून आपण ट्रीटमेंट चालू केलेली.
समजा दोन वर्षाचे आणि आपण ट्रीटमेंट एक सात महिन्यापूर्वी केलेली.
सात महिन्यापूर्वी.
मग सात महिन्याच्या पूर्वीची जी परिस्थिती आधीची, त्याची ग्रोथ कशी होती, पिवळकी वगैरे?
हा ते त्यावेळेस त्याची ग्रोथ कमी होती, आता भरभरून ग्रोथ झालेली आहे.
हं. म्हणजे तुम्ही जर दाखवायचं ठरलं तर कुठ पोलच्या कुठपर्यंत त्याचे?
त्याचे फोटो असतील ना?
पोलच्या ह्या म्हणजे ब्रँचेस आहे ना इतक्या नव्हत्या, म्हणजे जी कॅनोपी पाहिजे होती त्या प्रमाणात काहीच नव्हतं.
हा बरोबर.
आता बरेचशी झाडं पाहणं ते भयंकर कॅनोपी आहे.
हो, आणि
बरोबर.
म्हणजे मी स्वतः आश्चर्यचकित झालेलो या झाडाची ग्रोथ पाहून.
एका एका पात पानाची जर लांबी बघितली सर एकदम त्याच्या पुढे तलवारीसारखे सेम पान दिसते, बरोबर.
चार फुट जवळपासच येतो.
आता इकडे पुढे जर
हे बघा ना, हे पान आणि त्या पोलचं पान हे आठ बाय आठ फुटाच्या डिस्टन्सवरती आहे.
हे पान बघा, इकडलं पान आणि कांडीतलं अंतर बघा, लांब लांब आहे सर्व सर्व कांडीतलं अंतर लांब लांब आहे. सगळ्यात महत्वाचं काय, जेवढं कांडीतलं लांब अंतर राहील तेवढं फळाची साईज चांगली होते, बरोबर ना सर?
साईज
आता आपण पुढे जाऊया थोडं. मागचे जे खोड बघितले त्याचे फोटो आहे सर आपल्याकडं, आणि खालून जी फुटवा निघाला कांडी तर बघा इथपर्यंत वरपर्यंत एकच कांडी, जो गॅप आहे तो कमी. याच्यामुळे काय होतं, जास्त जर गॅप लांब असेल तर फळाची साईज चांगली होते, म्हणजे प्रॉपर साईज फळाची.
हा चांगली होईल.
ज्यावेळेस ट्रीटमेंट चालू केली आणि आत्तामध्ये नेमकी ट्रीटमेंट कशी कशी केली, कोणते आपले कृषी धन किती वापरले गेलं, कसं, ते एक सविस्तर थोडीशी माहिती द्या.
हा आपण जे आपलं कृषीधन आहे ते दहा बॅग घेतलं आणि जे दुसरी बॅग ग्रीन भूमी ती दोन बॅग आणि एन बुस्टर एक बॅग, असे असं प्रमाण घेतलं आपण एका एकरासाठी.
ग्रीन भूमी एन बुस्टर एक बॅग वीस किलोची, हां एकरासाठी
हां आणि त्याच्यामध्ये ते बाकी टाकलं मायक्रोरायझा हे ते आणि रासायनिकची दहा सव्वीस सव्वीस आणि M O P
आपले रासायनिक, हो हो ओके, M O P त्या किती बॅग वापरल्या गेल्या?
त्या दोन दोन बॅग, एम ओ पी एक बॅग, ते दहा सव्वीस दोन
आणि दहा सव्वीस एक
म्हणजे अं, एक एक बॅग वापरली आपण
बॅग
एक एक बॅग वापरली.
अं, रासायनिकची प्रत्येक एक एक बॅग.
प्रत्येकी दहा बॅ दहा बॅगच्या मागे ह्या एक एक
बरं.
एक एक
वापर.
एक एक बॅग पूर्ण एकरभर क्षेत्र आहे,
बॅग वापरल्या गेल्या.
पूर्ण दीड एकर आहे सर.
दीड एकर. म्हणजे दीड एकराला
हा, पण माझा स्पेसिंग जास्त असल्यामुळे दीड एकर लागलं मला इथे.
दीड एकराला एवढा डोस वापरला आणि
दीड एकराला याचे दोन बेसल डोस झाले आतापर्यंत देऊन.
आणि डोस झाले आणि पहिल्यापेक्षा हम्म.
आणि आता तिसराचा होता ड्यू, परंतु मी तो पंधरा वीस दिवस पुढे ढकलला टेम्परेचर पाहून.
आणि आता पाऊस झालाय ना एवढ्या एक दोन दिवसामध्ये.
नाही, आता पाऊस झाला पण हा पाऊस कंटिन्यू राहतो किंवा नाही राहत याच्यावर पण डिपेंड आहे ना, कारण की इथला टेम्परेचर तिथं क्षणात तापून जातं.
हो बरोबर आहे. ओके, बरोबर आहे. आता जर इकडे बघितलं तर याला फुटवे बघा कसे आहे, तुम्हाला काय वाटतं फुटव्याच्या बाबतीत कसं काय वाटतं? म्हणजे परिसरामध्ये आहे का आपल्या कोणाकडे असं
आणि चौ बाजूनी म्हणजे नाही का आपण आपण चारही बाजूनी जर बघितलं सारखी वाढ एकदम ग्रोथ जर बघितलं
नाही, या परिसरात नाही जवळपास. हो, चारही साईडने जे एका खांबाला चार रोपं लावले ना त्याचं सारखं प्रमाणात त्याची वाढ आहे.
वाढ चारी बाजू मध्ये पूर्ण वाढ झालेली आहे.
असं एकही पोल नाही दिसत का ज्याचं वाढ व्यवस्थित नाही.
पुढे जर बघितलं तर बघा म्हणजे एकदम टेबल लेवल
उन्हाळ्याचे दिवस आहे आणि नागपूर भाग म्हणलं टेम्परेचर भरपूर
टेम्परेचर आहे
आहे आहे,
प्रमाणात आहे. म्हणजे अशा वातावरणामध्ये सनबर्निंग पिवळकी आणि सनबर्निंगचा प्रॉब्लेम, पण
नाही. यावर्षी सनबर्निंग काहीच नाही.
काहीच नाही केलं. एक
झाड जर झाड तुम्हाला शोधून सापडणार नाही.
नाही, काहीच नाही.
एकही झाडावर सनबर्न नाही,
हे बघा याची वाढ पहा, याला थोडा अडथळा निर्माण झाला, वाकून गेलो दुसरीकडे, दुसरे निघाला, म्हणजे डायरेक्शन बदलून टाकले त्याने ऑटोमॅटिक नॅचरली.
वाकून पुढे निघालेले, म्हणजे ती ताकद आहे, <laughs> ताकद आहे, त्यामुळे ते थांबलं नाही.
थांबलं नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं ह्या जातीला म्हणजे ड्रॅगन फ्रूटमध्ये सर्वात मोठा मेजर जो आहे तो आहे सनबर्नचा.
सन बर्निंगचा प्रॉब्लेम कुठेच नाही सर.
ह्या वर्षी तुम्हाला असं कुठंच सनबर्न वाटलं नाही. हे जे आता चित्र दिसतंय याच्यामध्ये जसं तुम्ही म्हणता जमीन आसमानाचा फरक, बरोबर नाही?
हो,
तर जे महाराष्ट्रातले शेतकरी असतील, आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी ड्रॅगन फ्रूट वगैरे बघितले, बर आता
पाहिलं मी त्याला इथे आमच्या जवळपास पंधरा किलोमीटरवरती एकाच आहे, त्यांनी माझ्या अगोदर चार वर्ष लावले पण त्याचा असं ग्रोथ नाही आहे.
बरं नाहीये.
जाऊन पाहिलं मी तर
आणि ज्यावेळेस तुम्ही मागच्या वेळेस जे तुम्ही रा म्हणजे सेंद्रिय खत टाकलं होतं त्याचा काय रिझल्ट तुम्हाला मिळाला?
अगोदरचाही होता तेवढा, पण तेवढा विशेष नाही जाणवला मला, कारण झाडाची ज्या प्रमाणात ग्रोथ व्हायला पाहिजे होती त्या प्रमाणात काही ग्रोथ झालेली नव्हती.
हम्म. म्हणजे साधारण तेव्हा जर बघितलं एक वर्षात झाड किती होतं साधारण याच्यावरती होतं राऊंडवरती निघालं होतं.
रिंगच्या बाहेर जस्ट निघालेलं होतं, फुटवे काहीच नव्हते.
आणि फुटव्यांमध्ये म्हणजे एक वर्षभर ते केलंय, आता साधारण आठ सात आठ महिन्यापासून आपलं तर किती फरक जाणवतो तुम्हाला?
सात आठ महिन्यापासून आपण एस बी टी वापरत आहे.
मला ते किती दिवसात वाटले जेव्हा डोस टाकले, डोस टाकल्यानंतर?
डोस टाकल्यानंतर जवळपास मला वीस ते पंचवीस दिवसामध्ये तरी म्हणजे जी फुटवे फुटायला लागले ते दिसायला लागले.
हा बरोबर. आणि अजून एक महत्वाचं, जर तुम्ही ड्रॅगनचा प्लॉट बघितला ह्या वातावरणामध्ये जी ग्लिजिंग पाहिजे ना ती दिसत नाहीये तुमच्या प्लॉटवर, ती ग्लिजिंग दिसतीये, म्हणजे अशी चमक.
आणि पान रफ आहे, पान बघा ना रुंद आहे, रफ आहे आणि एकदम कडक आहे.
कडक आहे.
म्हणजे जे आपण रोग प्रतिकार क्षमता म्हणतो ते एकदम बेस्ट आहे.
जे सनबर्निंगला जे पिचपिच होते पान तशासारखं नाही आहे पान.
हो हो तसं नाही. आता पुढे जर गेलो आपण या बरं इकडे जरा, यामध्ये आंतरपीक काय सर?
यामध्ये मोगणीचे झाडं लावलेले आहे आपण, एक रांग सोडून लावलेलं आहे, म्हणजे हे सावलीसाठी लावलेलं आहे आपण.
हे मोगनी झाड आहे ना, याला काय डोस? बर
भविष्यामध्ये आपला नेट जर नाही काढून टाकायचं आहे तर मग याची नॅचरल सावली मिळेल आपल्याला.
काढून टाकायला. हम्म बरोबर. हा एक वर्षात झाले म्हणजे याला वाढ चांगली, याला जे बेसल डोस केलं त्याला त्याचा थोडासा वापर होतोय.
हा एक वर्षाचा आहे. हा, वाढ चांगली आहे, होतच होतं, कारण की आपण जे नळीद्वारे काही सोडतो ड्रिंचिंग, ते या सुद्धा नळीद्वारे त्याला मिळतं.
आता बेसल हो हो बरोबर जाते. म्हणजे आता ड्रीप ऍप्लिकेशन काय चालू आहे आपल्याला? आता काय काय ड्रीप ऍप्लिकेशन दिलं?
आपला सॉईल हा आणि आणखी दोन तीन घटक आहे ते मिक्स करून आपण पंधरा पंधरा दिवसांनीच मी ते रिपीट करतो.
बुस्टर दिलेलं आहे. पंधरा दिवसांनी देत आहे.
हां,
बाकीचं मायक्रोन्यूटनचे वगैरे काही स्प्रे
आहे ना ते स्प्रे देतो ना आपण.
म्हणजे जसं आपलं शेड्यूल आहे त्या पद्धतीनं शंभर टक्के तुम्ही चाललंय, बरोबर नाही?
हां हो, त्याप्रमाणेच देतो आपण बिलकुल.
अजून काही आपले आपले अजून काय काय आहे शेतामध्ये?
आता तिकडे आपण आंबा लावलेला आहे, पपई आहे.
बरं, नवीन, अच्छा,
आता याच वर्षी आंबा आणि पपईचं जस्ट लावलेलं आहे आपण, म्हणजे आपण नोव्हेंबरमध्ये लावले आंबे, ऑक्टोबर नोव्हेंबरला.
जस्ट लावलेलं आहे. ओके, आता परिसरात
आणि त्यालाही माझे दोन बेसल डोस देऊन झालेले आहे.
झालेले, आपण जाऊया तिकडं. तर परिसरामध्ये आता नागपूर परिसर तुमचा, बरोबर नाही?
हां
अतिशय उष्णता आणि ड्रॅगन फ्रूट खूप कमी प्रमाणात केले जाते या भागात.
हो.
तर आपला हा भाग प्लस महाराष्ट्रातील ड्रॅगन फ्रूट उत्पादक असेल किंवा जे आपले इतर शेतकरी मित्र असतील तर त्यांना तुम्ही एस बी टी बद्दल काय म्हणजे मार्गदर्शन करू शकता?
मी चांगलं मार्गदर्शन देईन याबद्दल. जर कोणी वापरायला तयार असेल किंवा वापरायला इच्छुक असेल त्यांना ते समजून सांगेल, अरे बाबा हे फालतू रासायनिकच्या भानगडीत पडून आपल्या जमिनीचा सत्यानाश करण्यापेक्षा हे वापर, जमिनीची प्रतवारी सुधरेल आणि दोन वर्षानंतर आपल्याला त्याच्यापासून चांगलं उत्पन्न मिळेल.
हां हां, बरोबर, रिझल्ट मिळेल, बरोबर.
जवळपास तीन इंचचं पान आहे ते,
अंतर तीन इंचेचं पान आहे आणि लांब बघा, आता इथपासून जर बघितलं तर अगदी एक म्हणजे साधारण एक दोन तीन चार पाच पाच फुटाच्या पुढे आणि इथून पुढे आता दुसरी कांडी निघायला सुरुवात झाली.
साडेचार पाचशे जवळपास आहे. नाही काय
म्हणजे एवढं लांब पात झालेलं आहे एक एक पानात, बरोबर नाही?
हो,
आणि म्हणजे तसं पाहायला गेलं तर एकदम आश्चर्यकारक आहे ते.
नाही नाही, ही ही सर्व ग्रोथ आहे ना कृषीधनचीच आहे.
हो हो,
का तर ही पहिल्यांदा बघा खाली चार चार बोटावरच कांदा आहे.
कांडी कांडी छोटी आहे
कांडे छोटीच आहे खाली.
हा नाही, आता आपण आता निघायला लागलं ना, अगोदर जर
सुरुवातीला, कांडी छोटी आहे, पण आता वरती डायरेक्ट त्या कड्यापासून. हो
हा, अगोदर ते छोटं होतं.
घातलं असतं सुरुवातीपासून तर ते डायरेक्ट वर.
अगदी,
आता तुम्हाला आपल्याकडे जे अं, नवीन स्ट्रक्चर उभा केले ना, आपूट पाणी येतं वर खालनं एवढं हा सिंगल मध्येच तयार होतं, खोड सिंगल मध्ये सर तयार होतं.
हो हो, पूर्ण एकच सिंगल याच्यामध्ये. अच्छा, बरोबर.
हे जर कृषीधनमुळे
म्हणजे मध्ये जे कांडी ती होतच नाहीये.
हा,
होतच नाही, डायरेक्ट येतो.
हे हे जसं झालं हे
हो
हा ते
हे कंटिन्यू झालं.
बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
ते झाले बघा. राईट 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 राईट, ते कवळं तयार झालं.
आता आपल्याकडे जे सांगली परिसरातले शेतकरी किंवा कोल्हापूर ते काय करतात, लागणीच्या टायमालाच आपलं कृषीधन भरताय, तर त्यांची कांडी डायरेक्ट सर म्हणता वरपर्यंत येऊ राहिलेली, बरोबर ना?
हा अच्छा. हम्म, बरोबर बरोबर.
म्हणजे हा एक मोठा फरक आहे. आणि सनबर्न नाही याच्यावरती डी आर कंपल्सरी यूज केला तर शंभर टक्के सनबर्नला आणि कुजला हे होऊन जातं, रिझल्ट येऊन जातो.
हम्म.
म्हणजे शंभर टक्के तुम्ही सॅटिस्फाईड आहात, बरोबर ना?
सॅटिस्फाईड आहे.
हीच माहिती जर शेतकऱ्यांना आपल्याकडून पाहिजे असेल, बरोबर नाही, तर तुमचा नंबर द्या.
हां, माझा मोबाईल नंबर आहे nine five double one seven nine zero three zero six.
Okay, आता आपले यूट्यूब चॅनल आहे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी नावाने, फेसबुक आहे, पण इंस्टाग्राम पण आहे. तर आपले किशोर सर आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करतात, सिनियर मार्गदर्शक आहे आपल्याला. तर किशोर सर तुमचा एक नंबर द्या, आपल्या ऑफिसचे नंबर सांगा आणि शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन लागलं तर.
नंबर आहे शहात्तर त्रेचाळीस एक्क्याण्णव सत्तावीस सत्तावीस.
त्यानंतर यूट्यूब चॅनल आहे सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी या नावाने. जर शेतकऱ्यांना खरंच सेंद्रिय शेती करायची असेल आणि ज्या शेतकऱ्यांनी वापरली सॉईल बुस्टर टेक्नॉलॉजी त्यांचे अनुभव ऐकायचे असतील प्रात्यक्षिकरित्या तर नक्कीच तुम्ही चॅनलला भेट द्या, व्हिडिओ बघा. व्हिडिओच्या शेवटी शेतकऱ्यांचे नंबर दिलेले असतात, त्या शेतकऱ्यांसोबत संवाद साधा, कशा पद्धतीने त्यांना वापरलं, त्यांचं मॅनेजमेंट कसं होतं आणि खर्च किती आला महत्त्वाचं म्हणजे.
बरं.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं तो पण आहे एक मॅनेजमेंट, इकॉनॉमी मॅनेजमेंट पण बघितलं पाहिजे शेतकऱ्यांनी.
हां, आता सर
आता एका बेसल डोसचा खर्च कमीत कमी पाच ते सहा हजार येतो, त्याच्यापेक्षा काही जास्त जात नाही.
बरोबर आहे, जास्त येत नाही.
आणि आपल्याला दर तीन महिन्यांनी देतो म्हटलं फक्त चारच वेळा द्यायचा बेसल डोस.
हम्म. बरोबर आहे. पूर्ण सीझन मध्ये चार वेळा डोस द्यायचा.
आणि पूर जास्तीत जास्त पाच चौक वीस हजार होतो.
हम्म.
आणि फवारणी वगैरे स्प्रे वगैरे मारली आपण ते खूप झालं, एक ते दोन हजारामध्ये ते वर्षभराचे फवारणी निघून जाते.
आणि रासायनिक जर पूर्ण शेड्यूल वापरायचं ठरलं तर तेवढा खर्च जातोच तो बेसल डोसचा,
पण रासायनिकमध्ये किड्यांचा प्रादुर्भाव जास्त होतो ना, वाढत जातो तो, हा
मग वरती तो खर्च वाढतो तुमचा,
खर्च वाढून रिझल्ट
तो जास्त वाढतो,
स्प्रेइंगचा खर्च
नाही.
रिझल्ट नाही मिळत,
वाढतो तुमचा.
आणि सगळ्यात महत्वाची आपली जमीन नापीक होत चाललेली आहे.
नापीक होत चालली.
जे आपण सेंद्रिय कार्बनवरती जे म्हणतोय काम करायला पाहिजे किंवा शेतकऱ्यांनी त्याच्यात लक्ष द्यायला पाहिजे, याच्यावरती मेन फोकस होत नाही ना.
हम्म.
शे रासायनिक गरजेचं आहे पण किती आवश्यकतेनुसार.
आवश्यकतेनुसार.
तुम्ही जसं आपण ऐंशी वीसचा फॉर्म्युला सांगतो शेतकऱ्यांना, ऐंशी टक्के आपण सेंद्रिय करा, वीस टक्के रासायनिक कसे करा गरजेनुसार.
आता सरांनी दीड एकरला एक बॅग दहा सव्वीस एक बॅग एम ओ पी वापरले,
म्हणजे
हा.
म्हणजे आपल्या फॉर्म्युल्याप्रमाणे.
शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगेल असं की समजा शेतकरी जे आहे आपले जे बघणारे असतील त्यांनी प्रत्यक्ष शेतकऱ्यांशी बोलून संवाद साधून शेतकऱ्यांवर चर्चा करून रिझल्टच्या बाबतीत विचारणा केली पाहिजे आणि खूप काही नाही वापरता थोडी थोडी सुरुवात केली पाहिजे.
आणि माझी तर शेतकऱ्यांना अशीही विनंती आहे का त्यांनी ज्यांनी वापरलं त्याच्या शेतावरती जाऊन सुद्धा एकदा शहनिशा केलेली पाहिजे.
नक्कीच, अगदी बरोबर आहे सर, बरोबर आहे, नक्कीच नक्कीच
शहनिशा करूनच त्यांनी ते वापरायला पाहिजे. जर व्हिडिओवरती त्यांचा विश्वास नसेल तर प्रत्यक्षात व्हिजिट देऊ करायला काही हरकत नाही.
बरोबर आहे. आता साळुंके सर आलेले आपल्याकडे सांगलीवरून, आता त्यांच्या परिसरात त्यांचं खूप मोठं काम ड्रॅगन फ्रूटवरती.
हो,
तर सर तुम्ही आपण ज्यावेळेस मागे आलतो आणि आजचं चित्र आहे याच्यामध्ये काय फरक वाटतो?
नाही, जमीन आसमानचा फरक वाटतोय.
हां ओके.
ग्रोथ चांगले.
आणि झाड बघा ना कसं एकदम टवटवीत काळोखी,
झाडाला काळोखी पण भरपूर आहे.
नाही, चांगलं, व्यवस्थित एकदम.
जर म्हणजे आलो होतो त्यावेळेस मोडणीच्या भागात, म्हणजे
आपण हा आणि त्या
हो
मोडणीच्याच याच्यात होते अगदी काढायच्या हिशोबात, म्हणजे ते बघत पण नव्हते एवढ्या त्याचे फोटो आपल्या.
हो
ते नव्हतंच ना बरोबर, आपण झालं सांगितलं होतं ना चेंज करा म्हणून, तरी बी त्यांनी त्यात वेळ घालवला चार महिने.
हो हो आणि हा थोडस लेट झाले <laughs> नाही तरी पण देर आहे
हो, ते चार महिने लेट झालं माझं.
नाही, ते
दुरुस्त आहे.
त्यापेक्षा प्रत्यक्षात थोडंसं अनुभव घेतलेला फायद्याचा राहील.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
अनुभव घेतलेला अनुभव
काय ह्याच्या त्याच्या बोलण्यावरती विश्वास ठेवून
हम्म
घेतलेला सगळ्यात मोठा.
हे करणं म्हणजे काही अर्थ नाही त्या गोष्टीला.
त्यापेक्षा स्वतः थोडासा अनुभव घेणे आणि आपला डिसिजन आपण घेणे, बरोबर स्वतःचा.
स्वतः थोडंसं हा अनुभव हीच एक खात्री आहे स्वतः म्हणजे.
<laughs> ठीक आहे सर, धन्यवाद.
धन्यवाद.